जर तुमचे दोन व्यक्तींवर प्रेम असेल तर दुसऱ्याला निवडा. नात्यामध्ये थोडा मस्तर म्हणजे जळूवृत्ती असणे चांगले असते, कारण कोणाला तरी आपल्याला गमावण्याची भीती आहे ही भावना आपल्याला आनंद देते. खोटं बोलणारी व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीची खोटे बोलणे सहजपणे ओळखू शकते. हुशार लोक खूप चांगल्या प्रकारे टोमणे मारू शकतात. साध्याभोळ्या लोकांना टोमणे मारता येत नाही. एका अभ्यासामध्ये असे आढळून आले आहे की तुम्ही तुमचे गोल्स, ध्येय लोकांना सांगत बसलात तर तुम्हाला यश मिळण्याची शक्यता कमी असते, कारण सगळ्यांना सांगितल्याने तुमचे मोटिवेशन कमी होते. जर तुम्ही जास्त विचार करत झोपलात तर तुमचे मन तुमच्या झोपेतही ॲक्टिव्ह राहते आणि जेव्हा तुम्हाला जाग येते तेव्हा फ्रेश वाटण्याऐवजी तुम्हाला थकवा जाणवतो. जर तुम्ही कधी स्वतःला बाथरूममध्ये बंद करून घेतले असेल, खूप रडला असाल, नंतर तोंड धरून बाहेर आल्यावर लोकांना असे दाखवले असेल की काहीच झाले नाही, तर तुम्ही मनाने खूप मजबूत आहात. मनाने मजबूत असणे याचा अर्थ असा नाही की आपण कधीही दुःखी किंवा चिंताग्रस्त होत नाही. मनाने मजबूत होण्याचा अर्थ आहे की कोणतेही दुःख आले, संकट आले तरीही त्याला सामोरे जाण्यासाठी देवाने आपल्याला प्रचंड अमर्याद सामर्थ्य दिले आहे याच्यावर विश्वास असणे. जर एखादी व्यक्ती कमी बोलत असेल तर याचा अर्थ ती व्यक्ती घमंडी किंवा खडूस आहे असा होत नाही. कदाचित ती व्यक्ती जास्त प्रेमळ असेल, पण तिला ते प्रेम व्यक्त करता येत नसावे. तुमच्या बेस्ट फ्रेंडबरोबर लग्न केल्याने घटस्फोटाचा धोका 70% कमी होतो. हे विवाह आयुष्यभर टिकण्याची शक्यता असते. आयुष्यामध्ये प्रत्येकजण एकदा तरी मार्ग भटकतो, कारण देव आपली परीक्षा घेत असतो. त्याला पाहिजे असते भरकटलेल्यांपैकी योग्य मार्गावर कोण परत येतो. तुमच्या शरीरातील पेशी तुमच्या मनातल्या विचारांना प्रक्रिया देत असतात. त्यामुळे निगेटिव्ह विचारांमुळे रोगप्रतिकारशक्ती कमी होते आणि तुम्ही आजारी पडू शकता.
लोकांच्या मते शपथ घेणे अनैतिक असू शकते, परंतु जी लोक जास्त क्षमता घेतात ते अधिक निष्ठावान, खरे आणि विश्वासू असतात. मानवी मन एखाद्यावर फक्त एकदाच पूर्ण विश्वास ठेवू शकते, पण एकदा का त्या विश्वासाला तडा गेला तर मग परत ते पहिल्यासारखे विश्वास ठेवत नाहीत. जर तुमचे दोन व्यक्तींवर प्रेम असेल तर दुसऱ्याला निवडा, कारण जर तुम्ही पहिल्यावर खरं प्रेम केले असते तर तुम्ही दुसऱ्याच्या प्रेमात पडलाच नसता. मानसशास्त्र सांगते, जर तुम्ही अविवाहित असताना दुःखी असाल तर लग्न झाल्यावर सुद्धा तुम्ही दुःखीच राहाल, कारण खरा आनंद हा आपल्या आतमधून येत असतो, लोकांमुळे नाही. एखादी व्यक्ती तुमच्याशी बोलताना बाकीच्या लोकांबद्दल कसे बोलते हे काळजीपूर्वक ऐका, कारण ही व्यक्ती बाकीच्या लोकांपासून तुमच्याबद्दल सुद्धा असेच बोलेल.